शंभर टक्के मराठी माणसांचा राग त्या ठिकाणी उध्दव ठाकरेंवर आहे. तो या विधानसभेमध्ये मतांमध्ये लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये परावर्तित झालेलाही आपल्याला दिसेल. मुंबईमध्ये त्या ठिकाणी महायुतीला दोन लाख जास्तीची मतं या ठिकाणी महाविकास आघाडीपेक्षा मिळालेत. लालबाग, परळ, वरळी जे शिवसेनेचे बालेकिल्ले होते त्या ठिकाणी महायुतीनं भाजपनं मोठ्या प्रमाणावर मतदान घेतलेलं आहे. वरळीसारख्या ठिकाणी आदित्य ठाकरे जिथे आमदार आहेत त्याही ठिकाणी सायजेबल लीड ते घेऊ शकले नाहीत. मोठ्या प्रमाणावर महायुतीला मतदान झालंय. शिवडीलाही लालबागला मतदान घेऊ शकले नाहीत. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला, परंतु आपण अगदी पालघरपासून ते सिंधुदुर्गपर्यंत बघाल की कोकणने सातत्यानं शिवसेनेवर प्रेम करत त्यांच्या मागे उभी राहिली होती. परंतु कोकणची जनता, मराठी जनता आज पूर्णपणे संपूर्ण कोकणात त्या ठिकाणी महायुतीच्या मागे उभी आहे. यावरनं राज ठाकरेंच्या बोलण्यात तथ्य आहे असं मला त्या ठिकाणी वाटतं.